शुभ दीपावली. Cooking with Drushtiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे खुसखुशीत तोंडात विरघळणारी भाजणीची चकली. त्यासाठी आपण तांदूळ, चणा डाळ, मूग डाळ, पोहे, उडीद डाळ, साबुदाणे, धने, जिरे, मिरी, ओवा घेतला आहे. सगळ्यात प्रथम आपण तांदूळ इथे चांगले भाजून घेणार आहे. हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून पंख्याखाली सुकून घेतलेले आहेत. आपण इथे पाच वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आपल्या इथे तांदूळ चांगले भाजून झालेले आहेत. आपण ते काढून घेऊया व मूग डाळ टाकून घेऊया. मूग डाळीचा प्रमाण आपण दीड वाटी घेतलेला आहे. मूगडाळ सुद्धा आपण चांगली खमंग भाजून घेऊया. मूगडाळ झालेली आहे. आपण चणा डाळ टाकून घेऊया. चणा डाळाचं प्रमाण ही तीन वाटी आपण वाटीप्रमाणे घेतलेला आहे. चणा डाळ ही चांगली फुलवून भाजायची आहे, कारण की चणा डाळला भाजायला वेळ लागतो. आता आपली चणा डाळ ही इथे भाजून झालेली आहे. आपण उडीद डाळ टाकून घेऊया. आपण उडीद डाळ वाटीप्रमाणे पाव वाटी इथे घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता उडीद डाळ ही इथे भाजून झालेली आहे, ती आपण काढून घेऊया. आपण वाटीप्रमाणे अर्धी वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणा आपण कधी पण मूग डाळीचे कधीही निम्मे घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपले साबुदाणे चांगले तडतडले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आपण इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत, ते सुद्धा चांगले आपण भाजून घेऊया. पोहे कुरकुरीत झाले की समजायचे आपले पोहे भाजून झाले आहेत. आपण हातानेही ते कुस्करून चेक करू शकतो. आता आपण एक वाटी धने घेऊया. धन्याचा खमंग सुवास सुटला की समजायचं धनेही भाजून झाले आहेत. आता इथे आपण मिरी टाकणार आहे. मिरीने चकलीला चांगला सुगंध येतो व खमंगही लागते खायला. आणि आपण ओवाही टाकून घेणार आहे.
आता आपण दोन स्पून जिरे टाकून घेऊया. ते हलके भाजले की तेही आपण आता काढून घेऊया. आपले सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत. आता आपण चक्कीवर हे आपण दळायला देऊया. आपण एका कढईमध्ये तीन वाटी प्रमाणे पाणी घेतलेलं आहे, कारण आपण ह्याच वाटीने तीन वाटी भरून आपण पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा तिळी, एक चमचा ओवा व छोटा चमचा हिंग आणि छोटा चमचा हळद टाकून घ्यायची. हळद जास्त नाही टाकायची, चकलीला कलर चांगला येत नाही. आपण इथे पीठ तीन वाटीप्रमाणे घेतलं आहे, त्यामुळे आपण इथे तीन चमचे आपण मसाला टाकून घेणार आहे व चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. त्याचप्रमाणे आपण इथे तीन चमचे तेलही टाकून घेणार आहे. जेवढं वाटीचं प्रमाण आपलं पिठाचं असतं त्याचप्रमाणे तेवढेच चमचे तेल टाकून घ्यायचं. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी येत आहे. चांगली उकळी आली की आपण गॅस बंद करून घेऊया. आपण पीठ कधीही उकळत्या पाण्यात नाही टाकायचं, त्यामुळे चकली आपली करताना तुटते. पाण्याला उकळी आली की गॅस बंद केला, पाणी शांत झालं की आपण त्यामध्ये हे पीठ टाकत आहोत. आता आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं पीठ इथे मिक्स झालं आहे. आपण ह्याच्यावर झाकण मारून ठेवूया. आता आपण एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घेऊया व थोडं गरम असतानाच पीठ मळून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे. आपण आप-, चकलीच्या साच्यामध्ये तेल लावून घेऊया व आपलं भाजणीचं पीठ मळलेलं टाकून घेऊया. आता आपण इथे चकल्या करायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता इथे आपल्या चकल्या अ-, करताना अजिबात तुटत नाही आहे. आता आपण गॅसवर कढईत तेल गरम करत ठेवूया. आता आपलं तेल गरम झालं आहे. आपण एक एक चकल्या टाकून घेऊया. चकल्या तळताना गॅस हा आपण कायम मीडियम ठेवायचा. जास्त फास्ट केला तर चकल्यांना कलर काळपट येतो आणि चकल्या आतमध्ये कच्च्या राहतात. तुम्ही बघू शकता आता तेल थोडं शांत झालं आहे, तेव्हा आपण चकल्या पलटून घेणार आहोत. व दोन्ही बाजूने चांगले आपण भाजून घेणार आहोत. तेलाच्या वरती त-, चकल्या तरंगल्या म्हणजे आपली भाजणी चांगली झालेली आहे व चकल्या तेलही पित नाही. आपल्या चकल्या दोन्ही बाजूने चांगल्या भाजल्या गेल्या आहेत. आपण ते काढून घेऊया. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा.